नमस्कार मित्रांनो, मी मनीष पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, पाऊस पडत नाही त्याच्यामुळे काही चिंबोरी भेटत नाही आणि बाहेरचा पाणी येतं ना, एकदम खराब पाणी येतंय, त्याच्यामुळे आज आम्ही वर्षी टाकणार आहेत फग. पप्पा, तुला काय वाटतं आज भेटतील का चिंबोऱ्या?
हो, भेटेन भेटेन.
आज चिंबोऱ्यांचा काढू काम, कारण दोन तीन दोन दिवस झालं पप्पा रिटर्न जाते चिंबोरी. पप्पा पप्पाला दोन वेळा एक एक चिंबोरी भेटलेल ना पप्पा? आज पकडू आपण तीन चार डझन चिंबोऱ्या पकडू, काम काढू.
हम्म, एक एक.
तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपली व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, आणि जे आपल्या चॅनलला नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करा तुम्हाला कुठली कुठली व्हिडिओ पाहिजे ते आम्ही घेत येत राहून. चला आता फगुटवाला करूया सुरुवात. बघा आता कशा काढतो चिंबोऱ्या, पप्पाचाच फगुट दिसेल तुम्हाला. मित्रांनो बघू शकता आम्ही आता वर्षी फग टाकून ठेवलेले आहेत. तर आता फग पालवाला करतो सुरुवात. बघूया पहिलाच फग आहे, काय येतंय काय नाही, काय घडतंय बिघडतंय. चल डांग्या बापा, कुर्ली आली आली, शंभर टक्के आली. मीडियम साईज आली, मीडियम साईज, चांगली अशी बोनी झाली आहे. घे बापा टाक. बघा मित्रांनो कशी आहे, लाल लाल कडक कडक, एक नंबर बाप्पा. बघा आपली लोकेशन भयानक लोकेशन वर आलो. आज चिंबोऱ्यांचा काढू तो काम. चल याला पण शंभर टक्के येईन, लिहून देतो तुम्हाला. बोलू ना बाबा बाबा, लाल लाल डाग्या, लाल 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 नाही, पोकाल वाटते ना, पोकाल खोकाल वाटतं यो. बॅक कर नाही बापा, त्याला डायरेक्ट पिशवून टाकून दे मित्रांनो आपण. तर मित्रांनो दोन भागाला दोन चिंबोऱ्या आल्या, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये. तिसऱ्या भागाला पण येण्याचे चान्सेस आहेत. खाली गेला मित्रांनो, काय नाही, नेक्स्ट भागाला नक्की येणार चिंबोरी. मित्रांनो पप्पांनी फक पण जड घेतलं, सात आठ किलो जास्त असेल मला वाटतंय वजन आहे इथे पप्पा. याला कुर्ली नाही तर डांगे येईल शंभर टक्के. काही नाही आली. चल डांग्या आला, दोन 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 काम पच्चीस. घ्या पा कसे दोन दोन करले. एक गेली ती, पडली पडली पडली, अरे पडली पडली. आली आली डांग्या डांग्या, कसा आहे लाल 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 लाल, मीडियम साईज मीडियम. काम पच्चीस नाही बा,
काम पच्चीस. चल तर डांगण्या तर कुठली हाय हाय आणि गेली
आहे आहे नक्की आहे. गेली ना, मोठी होती मित्रांनो, पप्पाने घालवली. राहू दे नंतर येईल पप्पा. घे बघा आता कुर्ली करून दाखवतो तुम्हाला.
झाडात दी
बाबा डांग्या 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 काम पच्चीस पप्पा. ए गेला पप्पा, डांग्या कर. आला आला आला, काय डांग्या नाही आला, एक नंबर चिंबोरी आहे. पडली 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 पाण्यात पडली पडली. चले चल चल ग, चले बाबा चावतोय, नाही जाणार की ते.
थांब, काटी घे काटी घे.
चल चल चल. हे बघा कशी आली, पॉवरफुल चिंबोरी बाप्पा, खायला एक नंबर लागली. बघ कशी चिंबोरी. चल तो डांग्या बाप्पा.
आली आली काय आली मीडियम साईज कुर्ली आहे मीडियमची. घे घे टक टक. कसे आहे, कडक ना पा. मित्रांनो मी काय फग उठवताना दिसणार नाही तुम्हाला, पप्पाच उठवलाच. बघा पप्पा कशा चिंबड्या काढतोय, बेकार काढतोय बेकार. पप्पा इथं गेलते आपली मंगाशी, यो पुढे. हा तिकडून केस, हा तिकडून के तिकडून तिकडून. हा याला येईल बघा आता कशी मोठी आली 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 बघा कसली कचरा पण आलता. बरे मस्त आहे मस्त आहे.
असं टाकू का?
टाक तिथं नाही पुरत. बघा मित्रांनो कोली लोकांची कशी मेहनत आहे. आली काही नाही आली मित्रांनो. असं आहे काही पगाने येतात काही पगान नाही येत. कधी कधी तर काही नाही भेटत नाही आपण चिंबोऱ्या,
काही नाही भेटत. पहिले ते परत जायचं होतं.
कधी कधी परत जावाचं होतंय.
आता इथं नाही ना.
कधी भेटल्या ना एकदाच पाक्या भेटतात, नाही तर काही नाही भेटत. इकडे आपण आली आला डांग्याला घे पप्पा. पप्पा का मोठे आहे ना लाल लाल कधी डांगे बघायला भेटेन आपल्या व्हिडिओ मध्ये?
ते ते
भेटीन लवकरच भेटीन तुम्हाला बघायला. बघा पाण्याचा प्रेशर बघा किती, पाणी लय फास्ट भरतंय. बघा मित्रांनो माझा पाय पण कापलाय, त्याच्यामुळे मला काही जमत नाही उठवायला, फरका बांधला मी नाही. आताच कापला ते याच्यान. याला येईल बघा मीडियम साईज, नाही तर कुर्ली नाही तर डांग्या. मीडियम साईजची आली तुम्हाला बोलू ना. बघा मीडियम साईजची चिंबोरी. चल लापडा बाप्पा
हो लागल्या.
आला आला काय आला बाबा, एक लय मोठी आली.
बारकी आली.
खारप्याला खारप्या. पप्पा बोलतो बघा लाल लाल डांग्यावर तो बघा लाल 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 नाही तर मध्यमचा आला. बाबा बाबा बोलू ना डांग्याला पण लाल लाल नाही पण एक नंबर आहे बाप्पा, एक नंबर बाप्पा एक नंबर. गेला असता तर मित्रांनो बघ कसं कडक ना.
धरून ठेव सारखा.
याला काय कुर्ली का डांग्या?
डांग्या.
अटकला अटकला पप्पाचा पग अटकला. आला दोन दोन पलवला घास.
अरे पळवला.
मित्रांनो बघा पप्पानी घालवले डांग्या. पप्पा कारला का नाही तुला काय बोलू येईल ना?
हा येईल बोला.
बघा मित्रांनो कसा कारला, एक नंबर नाही पा कसा आहे डांग्या बघा डांग्या कसा कडक आहे. घे मित्रांनो बघा पाणी कसला फास फास भरतंय, लय प्रेशर आहे पाण्याला. पप्पा याला काय डांग्या कुर्ली
चल डांग्या कुठली?
आई घालू ना बाबा गेला लय मोठा डांग्या गेला बाबा बाबा चावला ना मित्रांनो वाटला बोल गेला तो गेला गेला बाबा गेला.
तुम्ही बघला असेल कसा डांग्या गेला, मस्त मोठा होता. याला कुर्ली शंभर टक्के नाही तर डांग्या मीडियम साईज चाले. एक हात धर तू, असा होता याची मोठा होता जरसं मित्रांनो. बोलतो याला बघा तुम्ही. काय चिंबूर चावली पप्पाची, इथेच पप्पाची चिंबूर चावली.
चिंबुरी.
आता बघा याला काय येते का, याला येईल शंभर टक्के. मोठा डांगे नाही तो कुर्ली. मित्रांनो बघा आपण वर्षी पकडलेल्या चिंबोऱ्या जास्त काही दाखराला भेटले नाही. बघा कसे डांगे, काम पच्चीस नाही मित्रांनो.